शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आता भरपूर शेतकऱ्यांनी ह्या अशा पुंगळ्या केलेल्या आहेत बघा पाणी देण्यासाठी. हो का, हे अशा पुंगळ्या आपले जे काळे पैप आहेत, डेंगळे पैप आता साध्या क्वालिटीचे मिळाले तर, आणि ह्या पाईपाला ह्या अशा पुंगळ्या बसवायला लागले आणि पुंगळ्या बसवून ह्या असं प्रत्येक सरीला पाणी लावायची अशी सिस्टीम केली. आता चार फुटावर सरी करायची आणि प्रत्येक ह्या सरीला, ह्या सरीला, ह्या सरीला, पुन्हा आणखी इथं, म्हणजे प्रत्येक सरीला पाणी लावायचं. एक एक कॉक फिरवून द्यायचा आणि एक एक कॉक फिरवल्यानंतर हे कॉक रात्रभर पाणी चालत राहतं याच्यामध्ये. आणि जर पण शेतकरी मित्र, आपण एका गोष्टीचा कधीच विचार केला नाही किंवा हे आपलं पाणी रात्रभर चालतंय, मग ह्याच्यापासून आपला फायदा काय आहे, नुकसान काय आहे? आता सध्या आपल्याला फायदा काय दिसतोय किंवा पाणी बदलायचं काम नाही, लावून दिलं की रात्रभर चालतंय, एकदम तराट रान भिजतंय, हे आपल्याला ह्याच्यातून फायदे दिसायले तर. आणि ह्याचे नुकसान पण तसे तितकेच आहेत मित्रांनो. ह्याचं नुकसान असं आहे की आपलं जे आता ऊस असन, कोणचं ऊसाचं पीक आहे, तर ह्या ऊसाचे जे पीक आहे ह्या पिकाचं मुळी जी एक ते दीड फुटाच्या खोल जात नाही. कोणताही ऊस, ऊसाचं किती वय होऊ द्या, एक ते दीड फुटाच्या खोल ह्याची मुळी जात नाही. आणि जर आपण जर हे पाणी जर रात्रभर जर असं चालू ठेवलं तर रात्रभर जर पाणी चालू ठेवलं तर कमीत कमी माझ्या हिशोबाने एक तीन फूट चार फूट म्हणजे आपल्या कमरा इतकं पाणी खोल जात असन. मग जर कमरा इतकं जर आपलं पाणी खोल जात आहे म्हणजे त्याच्यासोबत त्याचे आपले जे खत असन, औषधं असतील, हे सगळं जे मायक्रोन्यूट्रन असतील हे आपल्या जमिनीत खोलपर्यंत चालले आणि आपली ऊसाची मुळी एक ते दीड फुटापर्यंत राहते. मग एक ते दीड फुटापर्यंत जर आपली मुळी राहिली तर मग ती आपली मुळी खाली गेलेले अन्नद्रव्य आपले घेऊ शकत नाही. म्हणजे आपले एक तर अन्नद्रव्य चालले, पाण्याचा जास्त वापर व्हायला लागला. तर शेतकरी मित्रांनो, जर समजा तुमच्याकडे जर ह्या असं जर केलं असेल तर ह्याच्यातलं मी पुन्हा एक पर्याय तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. काय करायचं, हे जर तुम्ही जर असं प्रत्येक सरीला जर पाणी देत असताना तर प्रत्येक सरीला पाणी नाही लावता तुम्ही हे ह्या जागेवर फक्त हे कॉक एक चालू करा, ह्या एकाच जागेवर पाणी चालू द्या. एका सरीला जर पाणी चाललं तर आता बघा बळीराम रेझर झाल्याच्या नंतर हे करता येतंय, अगोदर नाही करता येत. पण मग एकदा बळीराम रेझर झालं म्हणजे आपला एका ऊस लागवड केल्यानंतर जे आपण सरी फोडून माती लावतो थोडी थोडी, त्याच्यानंतर आपल्याला ते तसं करता येतंय. माती जरा जरा लावली की मग आपलं पाणी चालणार. तर मग डायरेक्ट खोडवा ऊस तुटेपर्यंत आपण ह्या पद्धतीने पाणी देऊ शकतो. तर काय करायचं, मध्यभागी ह्या जागेवरूनच फक्त पाणी जाऊन द्यायचं एका सरीला. ह्या सरीतून पाणी चाललं की ह्या ऊसाला आणि ह्या ऊसाला, ह्या दोन्ही ऊसाला आपलं पाणी लागू होतंय. आणि एक सरी कोरडी राहू द्यायची, ह्या सरीमध्ये पाणी नाही लावायचं आणि कायमस्वरूपीच नाही लावायचं, फक्त एकाच सरीमध्ये पाणी द्यायचं. ह्या सरीला पाणी नाही द्यायचं, पुन्हा ह्या सरीला पाणी द्यायचं, पुन्हा एका सरीला पाणी द्यायचं नाही, पुन्हा एका सरीला पाणी द्यायचं. ह्या अशा पद्धतीनेच आपल्याला पाणी द्या. ह्याचं पुन्हा एक सांगतो, जर समजा आपली एक मोटर पाच पाच एच पीची जर मोटर तुम्ही जर घेतली तर एक पाच एच पीची मोटर एका तासाला एका तासाला जवळपास वीस ते पंचवीस हजार लिटर पाणी फेकते. वीस ते पंचवीस हजार लिटर जर पाणी एका तासाला जर मोटर फेकत असेल तर एक रात्रभर आपण पाणी चालू ठेवतो ह्या कडीच्या त्या कडीला जाऊ जाईपर्यंत, म्हणजे जवळपास आपलं दोन ते अडीच लाख लिटर पाणी आपलं एका रात्रीत आपली एक मोटर उपशीती. मग आपल्या जमिनीमध्ये पाणी किती चाललंय आणि हे पाणी जसं जाईन तसंच पाण्याच्या सोबत आपल्या जमिनीत आपले हे क्षारचं प्रमाण आता वाढायला लागलं. त्याच्यामुळं काही काही शेतकऱ्याचा मला अनुभव मी बघायला लागलोय, तर जास्त पाणी झाल्याच्यामुळं त्यांच्या जमिनी पिक न पिकणे हे असं परिणाम आपल्यासमोर यायला लागले. तर त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो नक्कीच ह्या असा पर्याय एकदा करून बघा. आणि माझा अनुभव आहे, मी दोन वर्ष झाले ह्या पद्धतीनं पाणी देतोय, तर माझा असा अनुभव आहे की बाबा एकदम चांगले रिझल्ट आहेत, बिलकुलही तुम्हाला असं वाटणार नाही की आपण एका एका सरीला पाणी द्यायला लागलो म्हणून. आणि त्याचा फायदा पुन्हा असा एक होऊ शकतोय की ह्या सरीला आपण पाणी देणार, पलीकडच्या सरीला पाणी देणार नाहीत. म्हणजे ह्या सरीला जर पाणी दिलं तर त्या मुळ्याला इकडून पाणी मिळेल आणि पलीकडची एक जी साईड जी आपली कोरडी राहणार आहे ह्याच्यातून त्या मुळीला ऑक्सिजन मिळेल, पलीकडच्या बाजूने ऑक्सिजन मिळेल, हवा खेळती राहील आणि इकडच्या बाजूने त्याच मुळीला त्याच ऊसाला पाणी मिळेल. असं प्रत्येक ही बाजू ही बाजू असं होऊ शकतंय. तर मित्रांनो नक्कीच असं एकाड एक पद्धतीचा आता अवलंब करा आणि पाणी पण आपलं लवकर लवकर देणं होईल आणि पाण्याची पण आपल्या बचत होईल आणि आपली जमीन पण टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर नक्की आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घंटेच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.